श्रद्धाच्या स्कूलमधली एक मुलगी आहे, तिला शिट्टी वाजवता येते तोंडात बोट घालून. ह्या दोघींना तर येत नाही, पण त्या तोंडात बोट घालतात आणि तोंडानेच आवाज काढतात. आणि या गोष्टीमधून त्यांना शिट्टी वाजवता येते आपल्याला याचं समाधान मिळतं.
मी पाणी लायला. भैया, पाणी दे दो. अरे थांब ना. टँकर आहे, टँकर. टँकर. ओय, तुम्हाला सगळ्यांना वाटणार आहे बोलायला. हे ठेवा खाली. अरे हवा. कोणता कलर पाहिजे? येलो. येलो. मला येलो पाहिजे. येलो दे येलो. मला ग्रीन दे. Pink. Green. Pink.
पोरं बोलवायला आली होती सुदेशाच्या घरी तुळशीच्या लग्नाला. आता आम्ही तिकडे निघालो आहोत तुळशीच्या लग्नाला. आता आम्ही निघालो आहे सुदेशाकडे तुळशी विवाहासाठी निघालो आहे आता आम्ही. इथं पोरं खेळत होती, त्यामुळे हा पसारा पडलेला आहे. हा आता असंच ठेवणार आहे, कारण थोड्या वेळाने पुन्हा ते मुलं येतील, त्यामुळे हा पसारा हा असाच शिल्लक ठेवणार आहे, कारण याचंच परत ते खेळत बसणार आहेत. त्यामुळे थोड्या वेळाने परत मी हा पसारा आवरून घेणार आहे, कारण मुलं असल्यावर पसारा हा होतोच. तर आता आपण जाऊया तुळशी विवाहाला. चला जाऊया आता.
हो, तुमची टोपी कुठे आहे? टोपी कुठे आहे? गावाला. थांबा, टोपी आणते सगळ्या.
अरे अरे संकलन आपल्या अक्षदाच देणार आहेत का खेळत बसायचं?
पोरांचा फुल दंगा चाललेला होता.
सर्वांगी
अक्षता वाटल्या का?
नाही, अक्षता वाटायची.
तर या ठिकाणी सुदेशाने मला सुद्धा हळदी कुंकू लावलं आणि आता आम्ही तुलसी विवाहासाठी तयारी करतो.
हॅलो, कैसे हो? कैसे हो? हॅलो.
आता या ठिकाणी तुळशीला सुदेशाने काही काही दागिने घातलेले आहेत. जोडवे, नथ, बांगड्या, इथे मंगळसूत्र घातलेलं आहे. हा छोटा दिसतोय तो आरसा आहे आणि इतर दागिने घातलेले आहे. ब्लाऊज पीसच्या शेजारी छोटा कृष्ण ठेवलेला आहे. तर या ठिकाणी अंतरपाट म्हणून टॉवेलवरती असं स्वस्तिक काढायचं चाललेलं आहे.
काय करतात?
झूम कर.
केवढं टाकायचं असतं?
असं असं एवढं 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 धरून टाकायचं. हा. हो, एवढं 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 धरून टाकायचं.
त्या हातानं डाव्या हातानं धर.
एवढं असं. हा. दे मला.
पाच अक्षर आहेत का? फाईव्ह.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं.
शुभमंगल.
हो, एवढे घेऊन टाकायचं. हो, एवढं एवढं.
थोडं थोडं टाकायचं. शुभमंगल.
सावधान.
इथं तुळशीवर टाकायचं.
सगळ्यांना.
डाव्या हाताने टाकायचं नाही सोन्या.
हा, विहार इकडं थोडा थोडा दे, थोडा थोडा.
बाप्पाला ठेवला का? बाप्पाला बाप्पाला ठेवा ना.
थोडं देव बाप्पाला ठेवा.
देव बाप्पाला ठेवायचं.
तिथं तुळशीत ठेव जरा. हा.
देव बाप्पाला ठेवा.
चला, आता दे सगळ्यांना.
आता दे सगळं. क्रिश, काकांना लाडू दे.
आता या ठिकाणी पोरांनी फटाके फोडायला सुरुवात केली. पोरांना आपटी बॉम्ब फोडायला खूप आवडतात, त्यामुळे या पद्धतीने सगळ्यांनी आपटी बॉम्ब फोडायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने पोरांनी फटाके फोडले आणि हा तुलसी विवाहाचा कार्यक्रम संपन्न झाला.